वाटोला लावला, माझ्या बहिणीला हरवली हो. आमच्या घरी कोण आलेत बघा. कसा वाटला दादा? नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे वर्ष तुमचं सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावो. आणि ह्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आमच्या सोसायटीतली, म्हणजे आता मी सोसायटीच्या हक्काने बोलू शकतो कारण पनवेलला शिफ्ट होणार आहे, पण ज्या सोसायटीमध्ये फ्लॅट घेतलेला आहे तर त्या सोसायटीची ह्या वर्षीची म्हणजे पहिलाच वर्ष आहे सत्यनारायणाची पूजा आणि माझासुद्धा पहिलाच वर्ष आहे. सो योगायोगाने पहिल्याच वर्षी अजून राहायला तर गेलो नाही, पण ज्या त्या सोसायटीतली सगळे जी राहणारी लोकं आहेत, जी माणसं आहेत, ती चांगली ओळखीची झालेली आहेत आणि आपुलकीची झालेली आहेत. जरी राहायला गेलो नसलो तरीसुद्धा त्याच्यामध्ये इन्वॉल्व झालेलो आहे आणि त्यांनी इन्वॉल्व करून घेतलेलं आहे आणि खूप खूप चांगली माणसं आहेत. आणि ते सुद्धा आजच्या या व्हिडिओमार्फत तुम्हालासुद्धा त्यांची एक भेट करून देणार आहे आणि पूजासुद्धा असणार आहे तिथे सत्यनारायणाची आणि मजा असणार आहे. कारण सर्वजणं ह्याच वर्षी राहायला आलेत, काही जणं गेल्या वर्षी, पण अख्खी बिल्डिंग भरलेली आहे आणि त्याच निमित्ताने सत्यनारायणाची पूजा आता ठेवलेली आहे सोसायटीची. सो आजचा ब्लॉग आहे सोसायटीचा पनवेलच्या. आमच्या घराची पूजा नाही आहे, म्हणजे आम्ही गुढीपाडव्यालाच घेणार होतो गृहप्रवेशाची, म्हणजे आमचा गृहप्रवेश वगैरे, पण थोडा गडबड झाली घरचे, कारण आजोबाच आता मागे ऑफ झाले. सो ते थोडा आमचा सारा रुटीन चेंज झाला, नाही तर आम्ही गुढीपाडव्यालाच घेणार होतो. पण ही पूजा आहे ती सोसायटीची आहे, आमच्या घरातली नाही. तर काय, तर काही जणांना वाटेल नाही तर घरातली पूजा आहे म्हणून. सो सोसायटीची पूजा आहे, त्यानिमित्तानं आता मी इथून निघतोय. बाकीचे मम्मी वगैरे आता नंतर येणार आहेत, पप्पा आणि मी आता पुढे बाईकवरनं जातोय. बघा आमच्या सोसायटीची बिल्डिंग
एकदा नारद पृथ्वीवर हिंडत असता तेथे अनंत जन्म घेऊन लीला आहे असे त्यांना दिसले.
आणि रांगोळी वगैरे काढलेली आहे पार्किंगमध्येच आहेत. नमस्कार काका.
हे करून त्यांना प्रसन्न करून घेतले.
सगळे माणसं आहेत, गडबड आहेत, पूर्ण सजवली अख्खी.
नंतर ते म्हणाले, आपली कृपा असेल तर पृथ्वीवर सर्व लोक हे दुःख भोगीत आहेत त्यांची दुःखा नाहीसे होणारे स्तोत्र असे किंवा मृत्यू लोकात कोणालाही माहीत नसलेले असे पुण्यकार्य तुला मी तुला सांगतो.
ऍक्च्युली रात्री मी पण होतो आलेलो, पण आता फक्त सगळं सजवून वगैरे मोकळा झालेला आहे. अरे
हे तू श्रवण कर.
आणि इकडे पूजा चालू आहे पार्किंग मध्ये.
हे व्रत करणारे सर्व काळ सुख पोट ठेवतील. मोक्षपदास जातो. हे धनधान्य व सौभाग्य समृद्धी देणारे आहे. त्याला सत्यनारायणाचे व्रत असे म्हणतात. तुझ्या त्यानंतर नमस्कार देवाकडे सत्यनारायणाचे पूजन करावे. केळ, गहू, तूप, साखर, रवा हे सर्व तवा या प्रमाणात घ्यावे. ते घेऊन त्याचा हेतूनुसार सत्यनारायण अर्पण करावा. आपले बंधू बांधव परिवार मित्रांसह सत्यनारायणाची पूजा करून त्याची कथा ऐकून तीर्थप्रसाद घ्यावा. नंतर सर्वांचं भोजन करावे. सत्यनारायणाची पूजा देवालयात पवित्र जागी करावी.
काकी नाव घ्यायचं आहे, नाव नाव. काका तुम्ही पण या जोड्याने घ्या नाव. माईक दे, माईक दे.
भाजी मेथीची ज्योती माझी.
हो जुना नाव आहे, जुना झालाय काय? हो जुना झालाय. आजीने नाही ऐकला, आजीने ऐकला नाही, आजी नाही ना ऐकला.
तुम्ही घ्या आता, तुम्ही घ्या नाव.
आजी आजी परत परत सांगा, नाही ऐकला म्हणून. हा
नाही नाही, ऐकलं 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 ऐकलं.
मी नाव ऐकलं ना मी.
ऐकलं नाही, ऐकलं, घ्या लवकर.
स्टीलच्या ताटात पिकलेली केळी प्रकाश रावांचं नाव घेते पूजेच्या वेळी.
हा, शाबास.
ऐकला नाही, नाही बोलायचा तुम्ही.
हो, ऐकला.
बाबांचं नाही ऐकलं,
बाबांचा आहे.
बाबांचं नाही ऐकलं. घ्या घ्या बाबा.
डबल नाव घेतला तर काय इकता नेवाचा, कुणाला देवाचा, आपणच ना.
बरोबर. भाजी भाजी मेथीची ज्योती माझी प्रीतीची.
बोला, नाव काय लावला?
अहो बघत एवढा नाव जुना झालाय, माईक पण नाही हे करत आहे.
बोला बोला
नवीन नाही येत आम्हाला ना.
बोला.
तुम्ही नाव
सगळ्यांनी सगळ्यांनी आपली जेवढी लोक आहेत तेवढ्याने आणि नंतर तुम्ही आरती करा.
जेवढी सोसायटीचे आहेत तेवढ्यांनी आरती करा. सगळ्यांनी तयार व्हा आणि है ना, सगळ्यांनी फ्रेश व्हा आणि मग सगळ्यांनी आरती एकसाथ करा.
आता आपण फ्रेश होऊया नाही सगळे. पूजा करू, मग आरती करू.
हे करून
आपली पुंजा आहे ना, आता महापुंजा झाली, आता उत्तर पुंजा कधी होल तर होल, पण आपली जेवढी लोक आहेत ना
हो,
बरोबर.
तेवढ्याने इथं पाया पडायचा. एक फूल एक पान, जशी आपल्याला अक्कल असेल तशी पूजा करून पाया पडायचा सगळ्यांनी, सगळ्या लोकांनी.
सगळ्या सगळ्यांनी
हा काय बोल दशरथ
सगळ्या सगळ्या सोसायटीच्या लोकांनी ना.
आजी नाव काय तुमचा?
हरमुबाई पद्मा मेंदारकर,
मेंढार का? 100 क्रॉस आहे ना?
मेंदारकर. आ
वय किती? वय वय किती? वय
वय
सेंचुरी, सेंचुरी
सेंचुरी.
100 होऊन गेले,
क्रॉस. 100 वय
अरे 15 आहे.
15 किती आहे वय?
हा, 105. मला बोलली होती
100च्या वरती गेले आहे.
काय पण पकडलं का?
105.
105 ना.
105 आहे तर. हा,
डॉक्टरांनी काय सांगितलं होतं माहितीये? यांच्या लहान भाऊ आहे ना, ते बोलते 100 क्रॉस झालेत आणि यांना बोलले होते ती बॉडी फिटनेस बघून त्यांची 60 वर्ष सांगितलं होतं.
हा 100 क्रॉस आहे. तुमचा किती आहे?
माझा
नाही काका जवान आहेत, कॉलेजला जातात. काका कॉलेजला जातात.
पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे आणि मजा आली. मम्मी येऊन बसले आजीशी गप्पा मारत.
आजीची सून आहे ना पाच म्हातारीची.
आजी आजी श्रीवर्धनचे आहेत ना? श्रीवर्धनच्या ना तुम्ही?
शिवर्धनची हो.
हो, ते मंडळी बसलेत. पहिल्यांदाच आमच्या सोसायटीवाल्यांची सगळ्यांची ओळख होते. सगळेजण कामात. काय रात्रीचं नियोजन काय आहे? नाही माहीत? नाही नाही, ते आम्हाला माहित आहे. तुला माहिती आहे?
मला माहिती आहे.
माहिती आहे ना. इकडे पप्पा बसलेत. आता हळूहळू पब्लिक येतील, महिला येतील. टॅरेसवर आलो आता आणि रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे टॅरेसवर. टॅरेस पण भरपूर मोठा आहे आमचा. आणि हे आमचे शेजारचे आहेत, शेजारी टणके आहेत अजून. हा म्हातारे असं कोण बोलेल काय ना? हा झिंगाट काय झिंग झिंग झिंगाट. शेजारचे आमचे काका आमच्याच बाजूला राहणार आहे. असे शेजारी भेटले म्हणजे हा लाईफ झिंगालाला. दुसरे पण शेजारी आहेत, कुठे गेले त्या रात्रीचा? अरे हे आमच्या वरचे आहेत.
नमस्कार. छान वाटलं तुम्ही ते वेळात वेळ काढून आलात.
प्रज्योत दादा. आम्ही वेळात, आम्ही काय पाहुणे आहेत का?
आणि तुम्ही आता आमचे ते रहिवासी आहेत, आमचे भाऊजी आहे. खूप आम्ही स्वतःला लकी समजतो.
भावके. आणि
काय ते नवीन कलाकृती तुमच्याकडून पाहायला मिळेल आणि त्यात आम्हाला या नगभरचा तरी काहीतरी भाग होण्याची संधी मिळेल.
हा रात्रीची काय, रात्रीचं नियोजन काय आहे?
रात्रीचं नियोजन असं आहे की संगीत खुर्चीचे खेळ इथे आयोजित करण्यात आलेले आहेत खास महिलांसाठी.
महिलांसाठी?
आता तुम्हाला इच्छा असेल तुम्ही साडी घालून खेळू शकता किंवा मॅक्सी गाऊन वगैरे काय.
हा, काय प्राइस काय महिलांना? पैठणी
जो प्रथम येईल त्या 100 रुपयाची साडी न देता चांगली चांगली साडी कुठली तरी
न देता? अरे 30 रुपयाची पण येते साडी.
होलसेलला बघूया आता.
सध्या जेवण चालू आहे रात्रीचं. तू काय तिकडे काका, काय स्पेशल? हा दाल भात पनीर.
आता इकडे पनीरची भाजी, सगळं टॅरेसवर, सगळं टॅरेसवर. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे मस्त दिसतंय ना नजारा. मन शांती करायची असेल तर टॅरेसवर येऊन थांबावा. लय भारी, लय मोठा टॅरेस आहे आणि या टॅरेसवर साखरपुडा सुद्धा झालेला आहे आमच्या चौथ्या माळ्याचा. आता तो प्रज्योत दादा होता, त्याच्या बहिणीचा साखरपुडा सुद्धा या टॅरेसवर झालेला आहे. एवढा मोठा टॅरेस आहे. सो काही कार्यक्रम असले की टॅरेसवर मजा येईल, जरा बरं वाटेल. लवकर संगीत खुर्चीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पहिला ज्यांचा नंबर येईल त्याला साडी आहे आणि शेवटचा नंबर येईल त्याला 501 रुपयाचा बक्षीस त्यांच्याच नवऱ्याकडनं आहे. सर्वांनी संगीत खुर्चीचा लाभ घ्यावा. फक्त गाड्या मोडाल त्याची लक्षता द्या, गाड्या मोडू नका, गाड्या पाडाला तुम्ही खेळताना. किती महिला आहेत? अजून कोण इच्छुक महिला असतील त्यांनी लवकर या.
लवकर रिकाम्या जागा भरा.
केला शृंगार आज घातला असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालते साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरणी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल,
एकदम त्याला गुलाबी साडी आहे.
माझा फोटो माझा चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी दादा फोटो माझा चाल.
चला, साड्या संपलेला आहे.
धावा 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 धावा, bye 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 bye. एक गरीब बाय. बाकी तुमच्याच पतिदेवाकडनं 501 रुपये मागून घ्या. वाटोला लावला, माझ्या बहिणीला हरवली हो. तरी कोण आलेत बघा आज सोसायटीच्या खास पूजेनिमित्त.
नमस्कार.
दादा, वहिनी, रत्नू, प्रांजू कुठे आहे?
प्रांजूचा प्रॅक्टिस पेपर इकडे सुरू आहे, अभ्यास चाललाय घरी.
हा ना, अच्छा या.
वा वा वा,
बाळू पण आलाय आमच्याकडे. हा, आज राहतोयस ना?
उद्या कामाला जायचंय. नाही जायचं कामाला उद्या.
कामाला जायचंय.
परत सुट्टी आहे, परत परत 2 दिवस सुट्टी.
हा, कसा वाटला दादा?
एक नंबर, जबरदस्त. म्हणजे आपण रूम घ्यायच्या टायमाला आलेलो बुकिंगच्या टायमाला, तेव्हा वाटलं नव्हतं एवढं जागा म्हणजे प्रॉपर मॅनेज करून होईल, पण जेव्हा पूर्ण इंटिरियर होतं ना सगळं, त्यावेळेस मस्त वाटतं.
हा
आता ते सेट मस्त केले ते एकदम प्रॉपर. पहिला हा इकडे दोन वॉशरूम आणि बाथरूम इकडे होते, बरोबर.
हो.
आपण बोललो होतो की ते आज कंबाईन करूया. छोट्या आम्ही तिकडच्या जुन्या घरी पण आमचं असंच केलंय.
हो.
जागा आपली मोकळी होती, त्याचा हॉल मोठा झाला आणि छान केलं, म्हणजे सुटसुटीत आहे, जास्त असं हे नाही, मस्त वाटतं.
मस्त वाटतं. आता काय शेजारीच राहिलो.
तर जवळ आहे, टेन्शन नाही, कधी भेटू शकतो.
<laughs>
आणि मेन म्हणजे गावाला जायला बरं आहे.
गावाला.
आपल्या गावाकडची बरीच माणसं आहेत ना, म्हणजे मंडणगड, दापोली, एवढी कोकणातली सगळीच जास्त करून वेस्टर्न लाईनला, नालासोपारा विरारला आहेत.
हा.
तर त्या बरेच जण हळूहळू नवी मुंबई साईडला किंवा गावाला जायला कसं इझी पडेल त्यासाठी पनवेलमध्ये येतात. तर स्वागत आहे पनवेलमध्ये तुमचा.
हो, आणि ऍक्च्युली या सोसायटीमधले पण आज पूजा आहे ना, म्हणजे अजून राहायला नाही आलोय मी, पण तरी पण सोसायटीतली जी लोक आहेत, माणसं आहेत, ती आपल्या गावाकडचीच आहेत. आणि एवढा मिलाप आहे ना, आता व्हिडिओमध्ये वगैरे बघत असाल, पण ऑफ कॅमेरा पण एवढी मजा मस्ती चालू असते ना, एवढा मिलाप आहे, जग भारीच वाटतं.
हा, ते आपुलकी असते.
बरोबर.
पनवेलमध्ये आलोय, अजून राहायला यायचं, राहायला आल्यावर तर वेगळीच मजा असते.
हो. मी बहुतेक तुझ्या पूजेच्या टायमाला नसेल, गावी असणार आहे, कारण काम आहेत गावी.
हा,
एकदा भेटून ये, हे लोक असतील तेव्हा.
आम्ही येऊ.
वहिनींना मी सकाळपासूनच बोलवलं.
हा, मग काय मदत करायला याच लागेल मला.
वर्षा येईल, आदल्या दिवसापासूनच येईल.
एक नंबर आहे किचन, भारी. ते पण छान केलंय. कलर मस्त केलाय पण किचनचा, फर्निचरचा.
आज आमच्या सोसायटीमध्ये भजन सुद्धा आयोजित केलेलं आहे.
महत्वाचा मुहूर्त गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या दिवशी शुभमंगळवाराच्या दिवसाला महामहिम सोसायटीचे अध्यक्ष दिनेश वाघमारे साहेबांच्या अध्यक्षतेखाली सर्व शिवभक्तांनी भजनाचा कार्यक्रम इथे ठेवला आहे. तरी सर्वांनी या भजन प्रसादाचा लाभ घ्यावा. समर्थे सामर्थ्य करावे तरी ते समर्थ म्हणवावे, त्रैलोक्यास पडे ठावे सामर्थ्य जयाचे. समर्थांनी हे सामर्थ्य दिलं आहे, त्या पंढरीच्या पांडुरंगांनी हे सामर्थ्य आपल्याला दिलं आहे. त्या सामर्थ्याच्या जोरावर हे हरीचं नाव, हरीचे गुण, हरीचे भजन आपल्याला गायचं आहे. आणि म्हणून पुंडलिका वरदे पुढचे भवानी आई तुझा.
येणारे पाहुणे आहेत, त्यांना टॅरेसवर जेवायला बसवलेलं आहे. ओ, आपण कधी जेवायचं?
सगळ्यात लास्ट राहायला खायला तर
राहायला खायला तर भरपूर आहे.
मग काय ना, भरपूर टोप घेऊन बसायचं डायरेक्ट आता.
काय जेवण
मस्त भारी.
अज्ञो सगळेजण जेवायला बसले.
राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला पुसत घोंगडीवाला, राधे तुला पुसत कांबळीवाला, राधे तुला पुसत घोंगडीवाला. घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला
मित्रांनो, काल आमच्या पनवेलच्या सोसायटीची पूजा होती आणि पूजेनिमित्त खूप सारी मजा आली. आणि पहिलाच वर्ष होता पूजेचा आणि सगळे जे या सोसायटीमधले जी लोकं होते आणि जेवढे रूम्स आहेत त्यातली जी माणसं आहेत ती सगळी प्रेमळ आहेत, आपल्या गावाकडचीच आहेत. आणि मेन म्हणजे एकत्र येऊन सगळ्यांची ओळख अजून घट्ट झाली. ओळख तर झालेली, जाऊन येऊन होते, तर त्या अजून घट्ट झाली आणि खूप मजा आली. खूप सारे कार्यक्रम, संगीत खुर्ची महिलांसाठी अचानक वगैरे आम्ही ठरवलेले वगैरे. खूप मजा आली. पहिल्याच वर्षी होता, दुसऱ्या वर्षी आता अनुभव मिळाला, अजून बराच असं जल्लोषात होईल. आणि जेवण वगैरे सगळं होतं, सगळी गडबड पण होती. बऱ्याच जणांना ओळख करून द्यायची राहिली आहे.
हळूहळू होईल, कधी जातोय राहायला असं झालेलं आहे. खूप जण आलेले आणि बाळू आलेला, माझा मित्र सतीशदादा आलेला, बरीच अशी मित्रपरिवार आलेले. सोसायटीची पूजा होती. आजच्या ह्या पूजेची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.